नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला स्ट्रॉबेरीचा शिरा दाखवणार आहे. स्वीट बनवायचं असेल तर स्ट्रॉबेरीच्या मोसममध्ये स्ट्रॉबेरी आली की स्ट्रॉबेरीचा ज्यूस, त्यानंतर स्ट्रॉबेरीचं मिल्कशेक, शिरा असं बनवू शकतात. तर स्ट्रॉबेरीचे स्वच्छ धुवून घ्यायचे स्ट्रॉबेरी आणि छान अशा त्याचे हे पानं काढून घ्यायचे, तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये आपल्याला थोडी जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. स्ट्रॉबेरीचे बारीक बारीक तुकडे केले. मी एक वाटी रवा करणार आहे, शिरा करणार आहे, त्यामुळे एक वाटी रवा घेतला आहे. तर एक वाटी साखर घेतलेली आहे. तर एक वाटी साखर आपल्याला ह्या भांड्यामध्ये टाकायची आहे, त्यात थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ही जी पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये पेस्ट विरघळवायची आहे. म्हणजे साखर पातळ करून ही पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकून त्याचं एक सारण तयार करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीत हे आता यात टाकायचं आहे आणि थोडं पाणी घालून आपण त्यामध्ये त्याला गॅसवर थोडं विरघळवायचं आहे. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तूप घातलं आहे, साजूक तूप टाकलं आहे. एक वाटी रवा आपण त्यामध्ये ज्याप्रमाणे रवा भाजतो त्याप्रमाणे सुंदर असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर भाजायचा आहे, म्हणजे तो लाल होत नाही. वेगवेगळ्या मोसममध्ये जे फळं येतात त्याप्रमाणे आपण फळांचं असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. मी मागे एक आंब्याचा म्हणजे मँगो शिरा पण टाकलेला आहे, व्हिडिओ लिंकवर जाऊन पाहू शकतात. छान असा खरपूस रवा भाजला गेला आहे. त्यात आता आपल्याला जे आपण स्ट्रॉबेरीचं साखर विरघळून पाणी केलेलं आहे, हे पहा, हे जे असं केलं आहे गरम ते त्यात घालायचं. थोडं थोडं घालायचं आहे, एकदम नाही घालायचं आहे. उरलं तरी काही हरकत नाही, तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि थंड झाल्यावर त्यात दूध टाकून मस्त असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवू शकतात. रव्याला किती लागेल त्याप्रमाणे टाकायचं आहे. आता त्यात ड्रायफ्रूट्स टाकायचे, वेलची पावडर आणि सर्व मिक्स करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर परत तुम्ही स्ट्रॉबेरीचं आपण साखरमध्ये केलेलं आहे ते सारण त्यात टाकू शकतो की रवा आपला जास्त कोरडा होत आहे, पण अगदी सुंदर झालेला आहे. मस्त असा स्ट्रॉबेरी शिरा तयार आहे. स्ट्रॉबेरी शिरा झटपट असा तयार आहे. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांनाही पाठवा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेसिपीमध्ये.